मोबाईल कोण वापरत नाही? सगळेच जण वापरतात. मोबाईल वापरण्याचं प्रमाण जसं वाढलं तसंच मोबाईल चोरांचंही प्रमाण वाढलं. कुणाच्या मोबाईलवर चोरटे कुठे कधी हात टाकतील याचा काही नेम नाही. कुठलीही चोरी करण्यापूर्वी चोर प्रचंड अभ्यास करतात असं म्हटलं जातं. सर्वात आधी ते वस्तूचं बारीक निरीक्षण करतात. ती वस्तू कशी चोरता येईल याबद्दल नियोजन आखतात आणि चोरी फसलीच तर काय करायचं याबाबतही प्लॅन बी रेडी असतो. चोरांना इतकी तयारीही करावीच लागते, कारण चोरी करणं हा गुन्हा आहे आणि जर तुम्ही पकडला गेलात तर तुमची काही खैर नाही. पोलीस नंतर मारतात, आधी पब्लिकच चांगली धुलाई करते आणि शेवटी तुरुंगाची हवासुद्धा खावी लागते, हे तर वेगळंच. मात्र सध्या समोर आलेला चोरीचा व्हिडिओ पाहून तुम्ही म्हणाल, या चोरांनी अभ्यास नाही तर चोरी कशी करायची यावरती पी एच डीच केली असावी. ही घटना दिल्लीमध्ये घडली असून तिथल्या सार्वजनिक बसमध्ये चोरांचा उच्छाद वाढत चालल्याचं स्पष्टपणे दिसून येत आहे. गर्दीचा फायदा घेत हे चोर भर दिवसा सर्रास चोरी करीत आहेत. या व्हिडिओमध्ये दिसत आहे की चोरांची एक टोळी अगदी ठरवून आणि नियोजन करून ए सी बसमध्ये चढते. बसमध्ये चढल्यानंतर ते एका प्रवाशाला लक्ष्य करत चारही बाजूंनी त्याला घेरतात. गर्दीचा फायदा घेत अतिशय सफाईदारपणे ते त्याच्या खिशातून मोबाईल चोरतात आणि काही क्षणातच तो फोन बंद करून लपवून ठेवतात. ते एकमेकांशी हातवाऱ्यांद्वारे गप्पा मारण्याची ॲक्टिंग करतात, धक्काबुक्की करतात आणि त्यातच मोबाईल लंपास करतात. हे चोर इतक्या सराईतपणे मोबाईल चोरी करतात की व्हिडिओ पाहून तुम्हीही थक्क व्हाल.